स्त्री शिक्षणाचे द्वार उघडणाऱ्या, अज्ञानाचा अंधकार दूर करणाऱ्या क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन.
तीन जानेवारी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले जयंती तसेच महिला मुक्ती दिन. सावित्रीबाई हे फक्त नाव नाही, तर हे प्रत्येक मुलीला तू आहेस हे ठामपणे सांगणारा आवाज आहे. ज्या समाजात मुलगी जन्माला आली की तिच्या आयुष्याचे निर्णय हे आधीच ठरवले जायचे, त्या समाजात सावित्रीबाईंनी एक अपराध केला. त्यांनी मुलींना शिकवण्याचा अपराध केला. रोज शाळेत जाताना त्यांचा अपमान झाला, शिव्या मिळाल्या, शेण दगड अंगावर फेकले गेले, पण सावित्रीबाई थांबल्या नाहीत. कारण त्यांना माहित होतं की ही लढाई आपल्यासाठी नाही, तर ही लढाई उद्या जन्म घेणाऱ्या प्रत्येक मुलीसाठी आहे. आणि या कार्यामध्ये त्यांना विचार देणारे, धैर्य देणारे महात्मा ज्योतिराव फुले हे सदैव त्यांच्या पाठीशी उभे राहिले आणि सोबत ती साथ होती फातिमा शेख यांची. ह्यांच्याशिवाय ही लढाई अर्ध्यावरच थांबली असती. पण समोर उभं राहून अपमान झेलणारी, समाजाला आव्हान करणारी माझी सावित्री होती. आज मुलगी शिकते, प्रश्न विचारते, स्वतःसाठी उभी राहते, हे कोणाचं दान नाही तर सावित्रीबाईंचे उपकार आहेत. म्हणून तीन जानेवारी फक्त जयंती नाही, तर हा दिवस आहे माझ्या सावित्रीला, तुमच्या सावित्रीला आठवण्याचा, जिने फक्त नाव नाही तर ओळख दिली. सावित्रीबाई फुले हे फक्त नाव नाही, तर मुलींना माणूस बनवणारी ताकद आहे. सावित्रीच्या लेकींना जयंतीनिमित्त शुभेच्छा आणि सावित्रीबाई फुले यांना विनम्र अभिवादन.
सावित्रीबाई हे केवळ नाव नाही, अज्ञानाचा अंधार दूर करणारी शिक्षणाची धगधगती मशाल आहे. सावित्रीबाई हे केवळ नाव नाही, ज्या स्त्रियांनी कधी स्वातंत्र्यच पाहिलं नाही त्या स्त्री स्वातंत्र्याची पहिली क्रांती आहे. सावित्रीबाई हे केवळ नाव नाही, तर शाळेचा पहिला दरवाजा, वहीचे पहिले पान आणि शिक्षणाचा पहिला श्वास आहे. सावित्रीबाई हा इतिहास नाही, ती काल, आज आणि उद्या आहे.